नमस्कार, आजचा हा छोटासा व्लॉग मी बनवलेला आहे. तर मी श्रीशाला ना खूप क्यूट असं कृष्णा बनवलेला आहे, पण त्यासाठी मला खूप मेहनत करावी लागली आहे, कारण का हा ड्रेस स्वरूपचा आहे आणि स्वरूपचे हे जुने ड्रेस शोधण्यासाठी मला पूर्ण कपाटातले कपडे पहिला बाहेर काढावे लागलेत आणि त्यानंतर मग परत कपाट आवरायचं, कपाटाचे सगळे कपाट कपड्यांचे घड्या घातले आणि श्रीशाला साईड बाय मला सांभाळायचं होतं, तर तिला बिझी ठेवण्यासाठी मी इथे ना टी व्ही लावून दिली होती आणि वाटीमध्ये थोडासा भात दिला होता, जेणेकरून ती बिझी राहील आणि मी पटापट कपडे देखील कपाटातले सगळे व्यवस्थित घड्या घालून आवरून घेईल. आणि ती बघा मध्ये मध्ये येत होती आणि काही काही असं काढून दाखवत होती. तर फायनली मला ते ड्रेस भेटले, ज्याचा शोध मी एवढा वेळ सुरू होता, म्हणजे बोलतात ना डोंगर पोखरून उंदीर काढणे, तसं झालेलं आहे. फक्त हे दोन तीन ड्रेससाठी मला पूर्ण कपाटातले कपडे काढावे लागले आहेत. म्हटलं हरकत नाही आहे. तर त्यानंतर मी ही जी शॉल होती ना त्यांनी मी स्वरूपला धोती घालणार होती आणि स्वरूपला कृष्णा बनवणार होती, पण स्वरूप नेमका शाळेतून आला आणि झोपला. तर म्हटलं आता काय करायचं, म्हटलं श्रीशाला आपण ट्राय करावा, कारण का मला माहिती आहे श्रीशा मला हे घालून देणार नाहीच आहे. तिला मी सिम्पलचा जो मी दुकानातून राधाचा ड्रेस आणला होता तोच घालणार होती, पण म्हटलं चला थोडं ट्राय तरी करावा, कारण का ती खेळत होती, तिचा मूड देखील चांगला होता, तिचा मूड बघूनच करावा लागतो. पण इथे बघा तिला आहे ना करायचं होतं पण ट्रायपोड हातात घ्यायचा होता, तर तिला मी धोती घातली आणि कृष्णाचा जो ड्रेस होता वरचा तो टॉप घातला आणि म्हटलं इथे पगडी घालावी. आता पगडी तिला काही डोक्यावरती ठेवायची नव्हती. तिचं म्हणणं असं होतं की मम्मा माझ्या डोक्याला तू हात लावू नकोस. म्हणजे तिला आहे ना कुठलाही हेअरबँड किंवा हेअरस्टाईल वगैरे करायला घेतलं ना तर श्रीशा अजिबात केसांना हात लावून देत नाही आहे. तरी म्हटलं चला आपण पगडी लावली ना छान वाटेल. आणि हा दुपट्टा आहे ना ह्या ड्रेसवरती थोडा मॅच पण होत होता. म्हटलं चला आपण घरच्या घरी छान अशी पगडी लावली आणि मोरपंख लावल्यावरती खूपच क्यूट दिसेल. पण श्रीशा काही करून देईना, तर मी तिला आहे ना खूप बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तिला मनुके देत होती, तिला काजू वगैरे, तिला ड्रायफ्रूट जे आवडतात ना ते देत होती, पण पण तिला ती डोक्यावरती पगडी ठेवायचीच नव्हती. म्हटलं आता काहीच हरकत नाही आहे, कारण का मी बराच वेळची प्रयत्न करत होती. म्हटलं आता तिने ना रडायला लागली तर म्हटलं सगळं आपला टाईम वेस्ट होईल आणि ती पण चिडचिड करेल, त्यापेक्षा म्हटलं आपण दुसरं काहीतरी ट्राय करावा. तर मी आहे ना तिला खेळणी वगैरे अशी देत होती, पण तिचं काही लक्ष लागेना. त्यानंतर म्हटलं आपण थोडंसं तिला आहे ना असे रेड आणि व्हाईट छान असे गंध लावावेत, कारण का गंध लावायला तिला खूप आवडतात. मी ज्यावेळी नेहमी तिला दररोज टिक्का लावते ना तिला ते खूप आवडतं. म्हटलं आता हे ती लावून देईल, तर तर ते तिने लावून दिलं. आणि नंतर मी पुढे तिचे स्वीट आणि सिम्पल असे छान फोटोशूट केले. फार काही मला करता आलं नाही मेकअप, आणि लहान बाळ असल्यामुळे तर मेकअप आणि अशी चिडचिड करतातच, त्यामुळे ना सिम्पल असे मी फोटो काढले.
ज्या आहे ना त्या.
तर नक्की बघा व्हिडिओ, मी इथेच संपवते.